हाय.
हाय.
कसे आहात सर्वजण?
कसं आहे हा चिंटू?
आज आम्ही स्टडी करतोय.
आज आम्ही स्टडी करतोय.
आज काय लिहिणार आहे तू?
O N E one. O N E one. O N O E one. N E. आणि हे चालत नाही.
<laughs> चालत नाहीये तुझी पेन्सिल? लिही. चालती अरे.
मी लिहू? माझ्या हाताने चालती.
हो.
Two. T T W
O.
O W O two two.
Three.
Three T T
Fast.
H H R R.
तुला स्पेलिंग येते ना बाबू? तुला स्पेलिंग येते ना? तू तिचं बघून का लिहिते?
O.
तुला पण येते ना spelling?
O N E one. T W O two. T H R double E T.
Double E लिही आता.
Double E. इथं नाही रे, इथं.
लिही बाळा, फोर लिहि तू.
F O N E E.
लिही रे, लिही.
वन. फोर लिही. आई, हे वन काय आहे? F O U R four. O U R.
लिही फाईव्ह.
दोन्ही लिहिले तिथे. तू इथं दोन्ही लिहिले. फाईव्ह.
फाईव्हची स्पेलिंग काय आहे?
F I F I V V E.
E E five five.
इकडे बघ श्रावणी.
ली सगळं वी ली V E ईच आता खाली सिक्स.
सिक्सची स्पेलिंग काय आहे शर्वरी?
Six. S I S I X.